हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम ओम नमः शिवाय. मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, सकाळी सकाळी माझ्या मागे ही अशी गडबड असते आणि आर्याची अशी माझ्या मध्ये मध्ये लुडबुड असते. तर आज आमच्या ताई ज्या आहेत स्वयंपाकासाठी येणार नव्हत्या, म्हणजे त्या कामालाच येणार नव्हत्या, त्यांनी आज सुट्टी घेतलेली होती. तर आज सकाळी सकाळी आर्याचं टिफिन बनवण्यापासून सगळं काम माझ्यावरतीच होतं. तर बघू शकताय सकाळची सुरुवात अशी झालेली आहे. आणि प्लीज प्लीज माझा अवतार जो आहे तर तो इग्नोर करा, कारण की स्वतःकडे बघायला मला आज वेळ पण नव्हता. प पटकन फक्त उठले, बाकीचं आवरून घेतलं, चहा कॉफी झालेला आहे इथे, बट माझा चहा पिणं बाकी आहे. हो ना, करून दिलेला आहे. माझा कप तुम्ही बघू शकताय तिथेच ठेवलेला आहे. तर मी एकीकडे पोळ्या करते आहे, एकीकडे भाजी टाकलेली आहे आणि आर्याचं मध्ये मध्ये लुडबुड चाललं आहे की मम्मा चल ना तिकडे, मला आंघोळ करायची आहे. तर मी तिला सोबतच असे बरेचसे कामं जे आहे तर ते हातासरशी करत पण आहे. तिला आंघोळ पण घालायची आहे, तयार पण करायचं आहे. आणि तिच्यासाठी आता मी पटकन इथे पहिले दोन पोळ्या करून घेते आहे. तिच्यासाठी एक छोटीशी कढई आहे, तिच्यामध्ये कोरडी मुगाची भाजी टाकलेली आहे मी करायला, जेणेकरून तिला टिफिन मा टिफिनमध्ये मला ती देता येईल. तर इथे पटापटा मी अशा पोळ्या करून घेतलेल्या आहे आणि मी पोळी जी आहे तर ती फुगण्याची वाट बघते, पण ती सगळ्या साईडने फुटून गेली आणि तिची वाफ जी आहे तर ती निघून चाललेली आहे. हा लोखंडाचा तवा आहे, याच्यावरती लगेच जर आपण पोळी खूप वेळ ठेवली तर ती जळून जाते आणि त्याच्यामुळे मग मी तिला असं फुगवण्याची वाट बघितली नाही आणि काढून घेतली. आता बघा मी तिला इथे पाणी जे आहे तर ते गरम करायला लावलेलं होतं, ते काढून ठेवलं आता, कारण की पाऊस असल्यामुळे सोलरला पाणीच येत नाही आहे, थंडच पाणी येते, त्याच्यामुळे हीटरनेच मला गरम करून तिला टपामध्ये काढून दिलेलं आहे. तर ती पाणी खेळत बसलेली आहे, तोपर्यंत मी पटकन इथे पोळ्या ज्या आहेत तर त्या शेवटचीच बाकी होती करून घेतली, काढून ठेवलं सगळं आणि तिला आता आंघोळ करून तयार करून घेते. पण माझी एक सवय आहे की मला जे काम झालं की ते लगेच असं किचन ओटा जे आहे तर तो साफ करून ठेवायचा, कारण की मला तो असं किचन ओटा पसारा असलेला बघितला की मला ते बाकीचे दुसरी कुठलीच कामं सुचत नाही. तर बघू शकता मी आता जे पोळ्यांचं सगळं होतं तर ते सगळं आवरून ठेवलेलं आहे. ते आवरल्याशिवाय मला ते आंघोळीलासुद्धा तिला जावं वाटत नव्हतं घेऊन. तर मी सगळ्यात आधी पोळ्यांचं सगळं पोळपाट वगैरे धुवायला ठेवून दिला. त्यानंतर पोळ्या ज्या आहेत तर त्या डब्यामध्ये ठेवून दिल्या व्यवस्थित, तिचा टिफिन भरून घेतला. त्यानंतर तिला आंघोळ घातली, छान तयार केलं. अहोंनी तिचं इथं टिफिन बॅगमध्ये व्यवस्थित भरून ठेवून दिला आणि आता ते तिला घेऊन चाललेले आहेत स्कूलमध्ये. स्कूल जवळच आहे, त्याच्यामुळे आम्ही काही तिला बस वगैरे असं लावलेले नाही आणि ती छोटी आहे तर एवढ्या लवकर तिला कोणी बसमध्ये घेत पण नाही, कारण की तीन वर्ष कंप्लीट झाल्यानंतरच जे स्कूल बसवाले आहेत तर ते घेतात. तर त्याच्यामुळे अहो सोडायला जातात आणि एकदम वॉकिंग डिस्टन्सवरती असल्यामुळे आम्ही काही बस वगैरे लावलेली नाही. तर अहो तिला सोडायला गेले. त्यानंतर मी आता इथे लगेच बाकीचं जे काम आहे किचन ओट्यावरचं तर ते करून घेते आहे. तिला डब्बा दिला. त्याच्यानंतर इथं पोळ्या ज्या आहेत तर त्या मी भरून ठेवलेल्या होत्या, पण तिला डबा दिल्यानंतर पुन्हा ते डबा जो आहे तर तो ओपन झाला होता. आणि आता ही उरलेली तिची भाजी आहे तर ती मी काढून ठेवली. दुपारी ती आल्यानंतर पुन्हा तिला खायला गरम करून देईल. तिला असं कोरड्या भाज्या ज्या आहेत तर त्या आवडतात छान हो नुसत्याच खायला, तर त्याच्यामुळे मी तिला अशी मुगाची भाजी वगैरे करून दिली. आणि इथे बघा मी एकीकडे माझा चहा पण पिते आहे, एकीकडे माझे कामं पण करते आहे. तर सगळ्यात आधी गॅस साफ करून घेते. गॅस रात्रीच घासला होता, त्याच्यामुळे आता सकाळी परत घासायला नाही घेतला, कारण की सारखं सारखं गॅस घासल्यामुळे गॅसमध्ये पाणी जाऊन गॅस खराब होण्याची शक्यता असते. आणि माझ्याकडे असं दोनच बर्नरवाला गॅस असल्यामुळे खूप कामाचं असं लोड येतं त्याच्यावरती. एका वेळेस आपण दोनच कामं करू शकतो, म्हणजे दोनच, एक तर पोळी भाजी असंच करू शकतो, बाकी चहा दूध वगैरे ठेवायचं असेल तर ते जमत नाही, वाट बघावी लागते पहिलं काम कंप्लीट होण्याची. तर त्याच्यामुळे आता माझा चालला आहे विचार की आपण चार बर्नरवाला गॅस घेऊया, पण बघूया आता कधी मुहूर्त लागतो त्याला. आणि त्यानंतर आता मी सगळ्यात पहिले हे जे आधी भा घासून ठेवलेले, म्हणजे काम करता करता जे घासून ठेवलेले भांडे होते तर ते सगळे लावून घेतले. आधी रात्रीचे भांडे तर मी लावूनच घेतलेले होते लगेच सकाळी उठल्यानंतर. त्याच्यानंतर आता पहिले सगळं गॅस वगैरे आवरून घेतला, ओटा आवरून घेतला आणि नंतरून आता मी इथे माझा चहा जो आहे तर तो कंप्लीट करून घेते आणि मग पुढच्या कामाला लागते. कारण की बसून चहा पिणे इतकासुद्धा आज वेळ नव्हता, कारण आज ताई येणार नव्हतं, त्याच्यामुळे झाडू पोछा ते सगळंच मला करायचं होतं आणि ती येऊपर्यंत हे सगळं आवरलेलं असलं तर बरं होतं. आणि आज मंगळवार पण होता, त्याच्यामुळे सकाळचं जे सगळे कामं आहे तर ते पण होते, सोबत देवपूजा पण होती. तर मग आधी मी आता ती गेल्यानंतर तिला हे असं सगळं काढून ठेवायची सवय असते, तर ते सगळं आवरून घेतलं. त्यानंतर मशीनची तयारी सगळी करून ठेवली. तर ती इथे खेळत होती ए बी सी डी तिची, तर ती सगळी मी आवरून ठेवली. ती असा एक डब्बा केलेला आहे त्याच्यामध्ये ती सगळे क्यूब्स जे आहे तर ते मी ठेवून देते, म्हणजे हरवायला नको इकडे तिकडे. आणि ती मग आल्यानंतर स्कूलमधनं लावत बसते. तर मध्यंतरी माझी तब्येत बरी नव्हती म्हणून तिच्या कपाटाची हालत बघा कशी झालेली आहे, सगळे टॉईज अक्षरशः तिने कोंबून ठेवलेले आहे. ती उचलून ठेवायची बट तिला इतकं ऑर्गनाईज अजून करता येत नाही, त्याच्यामुळे तिने खेळणं झालं की असेच ठेवून दिलेले आहे आणि मग नंतरून तिला ते सापडत नाही, तर ती ओरडत बसते, मम्मा हे कुठे आहे, मम्मा ते कुठे आहे, म्हणून मग मी आता ते सगळं ऑर्गनाईज करून ठेवते. तर आज खूप सारे कामं होते सकाळी सकाळी, त्याच्यामुळे हे पण एक काम एक्स्ट्राचं लागलं मध्येच आज, तर ते पण करून घेते म्हटलं, कारण की नंतरून मग लक्षात राहत नाही, ब दुसऱ्या कामाला लागलं, मशीनवरती बसलं की मग बाकीच्या ह्या सगळ्या कामांकडं दुर्लक्ष होऊन जातं. तर म्हटलं आज थोडासा वेळ आहे तर घर झाडण्याआधी मग मी हे सगळं कपाट वगैरे आहे तर ते आवरून घेतलं. आणि माझी आंघोळ इथं बाकी आहे अजून, तर प्लीज माझा अवतार जो आहे तर तो इग्नोर करा, कारण की सगळे कामं आहे ना मला हे झाडू पोछा त्याच्यानंतर भांडी वगैरे ना हे आंघोळीच्या आधी झालेलंच बरं वाटतं. आंघोळ झाल्यानंतर ते सारखं झाडू झाडून घ्यायला वगैरे नको वाटतं.
आंघोळ झाली की पहिले देवपूजा करावी असं माझं मत असतं. त्याच्यामुळे मग मी काय करते, आंघोळीच्या आधीच जर कधी असं झाडायचं वगैरे असेल, काही आवरायचं असेल तर ते सगळं आवरून घेते, जेणेकरून मग आंघोळ झाली की लगेच पूजा करायला बसता येतं आपल्याला. आणि पूजा झालं म्हणजे झाडू पोछा झाल्याशिवाय मी पूजा करत नाही, कारण की घरामध्ये सगळं असं पसारा राहू द्यायचा, घाण राहू द्यायची, कचरा पडलेला असू द्यायचा आणि देवपूजा करायची याला काहीच अर्थ नसतो. लक्ष्मी आपल्या घरामध्ये आपली स्वच्छता बघून येत असते, त्याच्यामुळे आपण कायम कधी पण कुठलाही सणवार असो काही असो आधी घराची स्वच्छता करायची, अंगणाची स्वच्छता करायची, सडा रांगोळी करायची. आता काय फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे आपलं छोटंसं मर्यादित अंगण असतं, तेवढं का होईना आपण आपल्या हाताने झाडून पुसून घेतलं की ते छान वाटतं. म्हणून सगळ्यात आधी आपण आपल्या घराची स्वच्छता करायची आणि मग कुठलीही देवपूजा असो, कुठल्या विशेष पूजा असो, त्या करायच्या असतात. तरी तिच्या कपाटामध्ये इतके छोटे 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 टॉयज आहेत ना, हे ऑर्गनाईज करून ठेवायला मी असे छोटे छोटे ट्रे आणलेले आहेत. अगदी पन्नास साठ रुपयालाच मिळतात हे. तर असे सगळे सेग्रिगेट करून ठेवले. एका याच्यामध्ये तिचे सगळे खुळखुळे आहे, मिडलवाला जे आहे तर त्याच्यामध्ये सगळे छोटे छोटे टॉयज आहेत. आणि ही बघा तिची छोटीशी छत्री घेतली होती तिने लाईटवाली, हिच्यात लाईट लागतो. त्यानंतर एका याच्यामध्ये मी असं फळं आणि तिचे बॉल्स ठेवलेले आहेत तिसऱ्या ट्रेमध्ये. आणि पुढं पिंक कलरचं दिसतंय तर त्या सगळ्या रिंग्ज आहेत. तर आम्ही विणकर आहोत, त्याच्यामुळे आमच्याकडे ह्या अशा फिरक्या ज्या आहेत तर त्या मिळतात. त्याला फिरकी म्हणतात. त्याच्यावरती जर जे असतं साडीचं गोल्डन कलरचं तर ते लावलं जातं याच्यावरती. आणि त्याच्यानंतर आता हे तिचे सगळे बाकीचे छोटे छोटे बारीक निरीक सगळे टॉईज आहेत तर ते आवरून ठेवते आहेत. बघू शकताय तुम्ही इथे इतके सगळीकडे काही ना काही काही ना काही पडलेलंच असतं. आणि हे सगळे टॉईज आहेत ना तिला गिफ्ट आलेले आहेत. काही एक दोन जे असतील मोस्टली फक्त जे आम्ही ते घरी घेतलेले आहे, अदरवाईज सगळे तिला तिच्या बड्डेला वगैरे असे गिफ्टच आलेले आहेत. कोणी आलं किंवा ती कुठे कोणाकडे गेली तर मग असं कोणी ना कोणी तिला असे गिफ्ट देतात. आणि असे शक्यतो लर्निंगवालेच टॉईज तिच्याकडे जास्त आहेत. म्हणजे ए बी सी डी झालं, त्याच्यानंतर हे क्यूब झालं टाकायचे, रिंग, कलर वगैरे सगळं असंच आहे तिच्याकडे. आणि फक्त मग थोडेसे खेळभांडे वगैरे जे आहे तर ते मी घरी घेत असते तिला. आणि आता हे सगळं ऑर्गनाईज झालं त्याच्यानंतर मग मी लगेच लागले पुढच्या कामाला. तिच्याकडे हे छोटे छोटे डॉल्स पण आहेत ज्या तिच्या माझ्या फ्रेंडनी तिला गिफ्ट केलेल्या होत्या. तर त्यांचे ती असे कपडे वगैरे काढून त्यांना आंघोळ घालणं, त्याला तयार करणं असे जे काम आहे तर ती करत असते. तर आता तिने त्याचे कपडे वगैरे काढून ठेवून दिलेलं होतं, तसंच तिला काही ते घालता आले नाही. त्याच्यानंतर आत त्याच्यामुळे मग मी आता काय करते, ते सगळे कपडे जे आहेत तर ते त्यांना घालून व्यवस्थित असं रॅप करून बॅगमध्ये ठेवून देते. आणि जे छोटंसं बाळ पण आहे ते एका डॉलला, तर त्या बाळाला तिचं म्हणणं आहे की असं जसं बाळ जसं प्रॉपर आपण त्यांना गुंडाळून वगैरे ठेवतो दुपट्यामध्ये ते तसं ह्या बाळाला पण तुम्हाला गुंडाळून देत जा असं तिचं म्हणणं आहे. म्हणून मग तिच्यासाठी माझ्याकडं आता मी टेलरिंग काम करते तर माझ्याकडे थोडंसं हे कपडे उरलेलेच असतात असे छान, मग मी ते असे बाळाला बेबीला त्या रॅप करून व्यवस्थित ठेवून दिलं. ते आल्यानंतर पुन्हा हे सगळं बाहेर निघणार आहे, पण जोपर्यंत ते आवरत नाही तोपर्यंत मलासुद्धा शांतता लाभत नाही मनाला. हातासरशी सगळे कामं एकदा झाले की कसं मन छान वाटतं एकदम मला. तर इथं फ्रीजमध्ये पण थोडंसं ख कचरा झालेला होता, दोन तीन दिवस बघणंच झालं नाही याच्याकडे पण. तर मी हे डीप फ्रीजर जे आहे तर ते क्लीन करून घेतलं. आणि आता हे सगळे पावसाळा सुरू झालेला आहे त्याच्यामुळे हे टँकचे वगैरे जे पॅकेट आहे तर ते काही आता यूज होणार नाही, म्हणून मी हे असे डीप डीप फ्रीजरमध्ये सगळे व्यवस्थित ठेवून दिले. त्याच्यानंतर इथे सगळं पहिले आवरून घेतलं बेडरूम वगैरे. त्याच्यानंतर आता मी इथे झाडू मारून घेते आहे. सगळ्यात आधी झाडू झाला म्हणजे कसं बाकीचे पुढचे कामं जे आहे ते मला आंघोळ करून लगेच करता येतील, जसं की देवपूजा असेल, कुठं बाहेर जायचं असेल ते. तर आता ती नाही आहे तर पटकन शांततेत घर झाडून घेते. आणि हवा बघू शकता तुम्ही, इतकी हवा सुटलेली आहे की काहीच राहत नाही आहे. संध्याकाळच्या वेळेला दिवा लावला, काही लावला देवापुढे तुळशीजवळ, तरी तो राहत नाही, इतका लगेच हवा हवेमुळे विझून जातो आहे. आणि आपण जेव्हा अशी स्वतः घराची पूर्ण स्वच्छता करतोय ना तर इतके आपल्याला बारीक बारीक कचरा दिसायला लागतो. मला तरी तसंच असतं, कारण की जेव्हा पंधरा दिवसातनं एकदा तरी ताई आमच्या सुट्टी घेतातच, महिन्याच्या त्यांच्या दोन सुट्ट्या असतात, तर त्या एखाद दिवशी त्यांनी सुट्टी घेतली की समजून जायचं की माझं काम एकदम वाढलेलं असतं. कारण की मी एकदम कानान कोपरा सगळं साफ करून कचरा वगैरे जे आहे तर तो काढून बाकीचं सगळं ऑर्गनाईज करून ठेवत असते. कारण की इतर वेळी मग त्या पटकन येतात, झाडून वगैरे घेतात, पुसून घेतात, त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टींकडे माझं एवढं खाली लक्ष दिलं जात नाही. तर जेव्हा असं त्या सुट्टीवर असतात तेव्हा छान मग माझी डीप क्लिनिंग जी आहे तर ती सोबत चालूच असते. तर बघू शकता इथे ही एक जी बॅग आहे तर तिच्यामध्ये मी सगळ्या एक्स्ट्राच्या ज्या पिशव्या वगैरे असतात ना त्या सगळ्या अशा ऑर्गनाईज करून ठेवलेल्या आहे, जेणेकरून आपल्याला जेव्हाही त्या पिशव्यांची गरज असेल तर अशी पटकन घ्यायची आणि त्याच्यातनंच घ्यायचं आणि परत तिथेच ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर इथे आता हे असं हॉलमध्ये सगळं मी खाली कार्पेट वगैरे टाकलेलं आहे तर ते उचलून सगळं झाडून व्यवस्थित ताई पण हे सगळं करतात, बट आपल्या हाताने केल्यानंतर जे एक वेगळं सॅटिस्फॅक्शन असतं ना ते काही वेगळंच असतं. तर बघू शकता आता इथे सकाळचं सगळे कामं जे आहेत तर ती आवरत आलेली आहेत. मी असं पहिले सगळ्यात आधी बेडशीट वगैरे क्लीन करून घेतलं, त्याच्यानंतर आता हे कार्पेट काढून घेतलं, त्याच्यानंतर सगळं असं कानाने कोपऱ्यातनं सगळी घाण काढून घेते, मशीन वगैरे सरकून सगळं करून आवरून घेते मी इथे, जेणेकरून कुठे पण कचरा वगैरे राहिलेला असेल तर तो आवरून जाईल. इथे मी आता फक्त पोछाने मारलेला आहे, पोछा मी नंतरून मारून घेईन संध्याकाळच्या वेळेला किंवा दुपारच्या वेळेला.
कारण की आता एवढं सगळं आवरता आवरताच दहा वाजून गेले होते. त्याच्यानंतर मला आंघोळ करून मग देवपूजा करायची आहे, तर खूप उशीर होऊन जाईल, कारण की देवपूजा आज पूर्ण प्रॉपर करायची आहे, डीप क्लिनिंग करायची आहे देवघराची, म्हणजे षडोप षडोपचार जी पूजा आहे तर ती करायची आहे, पूर्ण देवांना स्नान घालून हे करून. त्याच्यामुळे पूर्ण एक दीड तास माझा पूजेमध्ये चालला जाणार आहे. आणि आज मंगळवार आहे तर मंगळागौर पण असते, त्याच्यामुळे ती पण पूजा करायची आहे मला व्यवस्थित. म्हणून मग मी काही असं जास्त हे केलेलं नाही आहे, म्हणजे पोछा मारून घेतलेलं नाही, फक्त व्यवस्थित क्लीन एकदम झाडून घेतलेलं आहे. आणि बघू शकताय कचरा फक्त हा एवढा हॉलमध्ये, हॉल आणि दोन बेडरूममध्ये एवढा सगळा कचरा निघालेला आहे. तर बघू शकताय तुम्ही, जेव्हा आपण स्वतः सफाई करतो तेव्हा असे बारीक निरीक आपल्याला कोणे काने सगळे साफ करतो आपण, तेव्हा इतका सगळा कचरा जे आहे तर तो निघतच असतो. त्याच्यानंतर आता सगळं झाल्यानंतर मी इथे गॅलरी झाडायला घेतलेली आहे आणि असं दरवाजा बंद करून मी आधी घर झाडून घेतलं, कारण की इतकी हवा चाललेली, मी जे पण झाडत होते ते सगळं वापस कचरा सगळा उडून चालला होता. त्याच्यानंतर गॅलरीतसुद्धा मी वरती सगळीकडनं झाडून घेतलं. आता तुम्ही म्हणाल की तू तर आत्ताच अमावस्येला सगळी सफाई केलेली होती ना, तर हो, जरी अमावस्येला मी पूर्ण सफाई केलेली होती तरीसुद्धा रोज घरामध्ये रोडवरती घर असल्यामुळे खूप धूळ येते. आणि असं आता कुंड्यांच्या मधून इकडच्या साईडने जेव्हा आपण स्वतः हे सगळी सफाई करतो तेव्हा खूप छान डीप क्लिनिंगमध्ये होऊन जाते हे सगळ्या गोष्टी. आणि अशी झाडांची थोडीशी आपल्याला पानं वगैरे जी पिकलेली असतात ती काढून टाकायची, जेणेकरून झाडांना पण जास्त लोड येत नाही त्यांना स्वच्छता क्लिनिंग करायला स्वतःचं. आणि बघू शकता आता हे सगळी झाडं जी आहेत मी पूर्ण सरकवून घेते आहेत आणि तिथून आतमधून सगळीकडनं असं व्यवस्थित झाडून घेते आहेत. आता माझ्या ना बेलामध्ये तुळस आलेली होती, तर ती तुळससुद्धा मला काढून दुसऱ्या कुंडीमध्ये लावायची होती. बेल बेलाचं झाड आणि तुळशीचं झाड एकत्र चालत नाही असं म्हणतात आणि ती तुळस जी आहे तर ती आपोआप आलेली होती, त्याच्यामुळे मग आता मला ते सुद्धा एक काम होतं तर ते करून घ्यायचं होतं. काल सोमवार होता त्याच्यामुळे मग मी ते काम केलं नाही, पण आज मंगळवार आहे तर आज हे काम मी करणार आहे तुळशीचं. तर ते थोड्या वेळाने करेल जेव्हा माझी आंघोळ होऊन जाईल तेव्हा, म्हणजे पूजा वगैरे झाली का मग दुपारच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला. मोस्टली मी झाडं लावायचं किंवा का असं कुंड्या रिपॉटिंग वगैरे करायचं काम जे आहे तर ते संध्याकाळच्या वेळेला कर करते, जेणेकरून म्हणजे झाडांना पण छान दिवसभराचं ऊन वगैरे मिळतं, आराम मिळतो रात्रभर त्यांना. आणि बघू शकता गॅलरीतसुद्धा इतका कचरा निघालेला आहे, कारण की धूळच इतकी येते विचारूच नका. सगळं उडून उडून पानं बाहेरचं सगळं कचरा जे आहे तर तो गॅलरीमध्ये कंटिन्यू येत असतो. त्याच्यानंतर आता सगळ्यात मोठा टास्क असतो तो म्हणजे भांड्यांचा. आणि ते सिंकमध्ये अशी भांडी पडलेली असली की मला अजिबात दुसरे कुठलेच कामं सुचत नाही, त्याच्यामुळे आधी मी सगळ्यात घर आवरणं झाल्यानंतर सगळ्यात पहिले लगेच इथे भांड्यांचं काम करायला घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, म्हणजे सकाळचेच भांडे आहे बरं का, ही रात्रीची नाही, याच्यात एकही रात्रीचं भांडं नाही आहे. रात्रीची भांडी मी रात्रीच घासून घेते, अशी दिवस रात म्हणजे रात्रभर ते सिंकमध्ये ठेवतच नाही, कारण की खूप त्यांचा वास यायला लागतो आणि आता पावसाचे दिवस आहे त्याच्यामुळे चिलटे होतात, डास होतात, कॉक्रोच यायला लागतात त्या खरकाट्या भांड्यांमुळे. तर हे जे आहे ते सगळे सकाळचेच भांडे आहे, बघू शकताय तुम्ही इथे.
तर आता मी पहिले हे सगळे भांड्यांमधलं असं खरकटं व्यवस्थित काढून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे ओला कचरा सुका कचरा वेगळा ठेवायचा असतो, तर ते सगळं खरकटं ओल्या कचऱ्यामध्ये टाकून दिलं. त्यानंतर आता मी घेतलेलं आहे इथं भांडे घासायला. भांडे झाले म्हणजे कसं सगळे कामं झाल्यासारखं असं मला कंप्लीट वाटतं माहिती का. आणि मग भांड्यांच्या म्हणजे आंघोळीच्या आधी मी हे भांडे करून घेते, कारण की इथे असं पोटाच्या तिथे ना मग सगळं ते भांड्यांचं पाणी उडून उडून ओलं होऊन जातं आणि कपडे खराब होतात परत. त्याच्यामुळे मी असं आंघोळीच्या आधीच भांड्यांचं काम जे आहे तर ते आवरून घेते. आणि कसं इथे उभे राहून सिंकमध्ये पटकन भांडे होऊन पण जातात, ते प्रॉपर असं खाली बसून वगैरे मग त्याच्यासाठी टाईम लागतो. मग असं वाटतं की एक एक कुठं भांडे घासत बसायचं, सगळं एकखट्टी घासूया आपण असं होतं. तर इथे सिंक असल्यामुळे टेन्शन नाही राहत असं. मला इथे त्यांनी असं साईडला जे रॅक ठेवलेला आहे मी तिथे त्यांनी खाली बसून भांडे घासण्यासाठी नळ पण दिलेला आहे, पण मी तो तिथे बंद करून ठेवलेला आहे आणि तिथे रॅक ठेवून दिलेला आहे. आणि त्याचं जे ड्रेनेज आहे तर तिथे टब ठेवून दिलेला आहे. तर सगळ्यात आधी मी असं भांडे पूर्ण घासून घेतले अर्धे आणि त्याच्यानंतर आता हे पहिले धुवून व्यवस्थित ठेवून देते. जोपर्यंत माझे भांडे घासून धुवून होत आहेत तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. जवळच असलेलं बेल आयकॉन जे आहे तर त्याला प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हाही व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळ मिळत जाईल. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, त्याला शेअर करा आणि कमेंट करत जाओ. कमेंट केल्यामुळे मला एक मोटिवेशन मिळतं की तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतात, तुम्हाला कोणत्या कंटेंटवरती व्हिडिओ बघायला आवडतात, मला हे कळतं. माझे व्हिडिओ आवडत आहेत की नाही तुम्हाला हे सुद्धा कळतं मला. आणि बघू शकता हा जो पोळपाट आहे ना तर हा ताईच घासून ठेवतात दररोज, म्हणजे त्यांचं पोळ्या झाल्यानंतर ते परात लाटणं पोळपाट जे पण ते पोळ्यांसाठी यूज करतात ते सगळं घासून ठेवतात, फक्त तवा नाही घासत त्या, कारण की तवा गरम असतो आणि नंतरून मग मी तो भांड्यांच्या वेळेस घासून घेते. तो पोळपाटसुद्धा किती खराब झालेला होता, त्याला मी छान एकदम घासून घासून पूर्ण त्याचा जो चिकटपणा आहे तर तो काढून घेतलेला आहे. तेलाचे जे हात वगैरे लागतात तर ते सगळे आवरून घेतलेलं आहे, त्याचं म्हणजे व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि याच्यावरती एकदा असं गरम तवा जो आहे तर तो माझ्याकडनं ठेवला गेला होता, त्यामुळे त्याच्यावरती असं थोडंसं जळाल्याचं जो डाग आहे तर तो पडलेला आहे, पण त्याचा काही असं साईड इफेक्ट वगैरे नाही आहे. त्याच्यामुळे मी तो पोळपाट जे आहे तर तो अजून वापरते आहे. मला असं छान मार्बलमध्ये घ्यायचं आहे पोळपाट, जेणेकरून तसं खराब होणार नाही किंवा काहीच असं त्याचं टेन्शन राहणार नाही. एकदम क्लीन करायला एकदम सोपा इझी असेल. लाकडाच्या पोळपाटला काय होतं ना, थोडेसे तेलाचे वगैरे हात लावले किंवा एकदा थोडं घासायला उशीर वगैरे झाला ना की तो लगेच खराब होऊन जातो. असा काही गरम वस्तू वगैरे ठेवल्या गेली तर तो जळतो. त्याच्यामुळे मला छान असा मार्बलचा जो पोळपाट आहे तर तो घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आज ही तेलाची केटलीसुद्धा मी घासून काढलेली आहे. ती पण बऱ्यापैकी खराब झालेली होती, कारण की पिठाचे हात वगैरे लागतात तिला ते, त्याच्यामुळे ती एकदम खराब होऊन गेली होती आणि तेल पण संपलं होतं. तर म्हटलं चला लगेचच हिला असं घासून घेऊया. आणि विदाऊट गरम पाण्याचं बघू शकताय मी कशा प्रकारे ती केटली जी आहे तर ती घासलेली आहे. तर आधी छान व्यवस्थित साफ करून घ्यायची, एका आधी स्क्रबरने एकदा तिला घासून घ्यायचं आणि पुन्हा एकदा तिच्यावरतून एक हात फिरवायचा क्लीनवाला, म्हणजे जेणेकरून तिच्यातलं काही पण तेलाचं वगैरे असेल तर ते सगळं निघून जातं. आणि असे छान काने कोपरे तिचे कान जे असतात ते व्यवस्थित घासून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यातलं तेल वगैरे जे काही अडकलेलं असतं ते सगळं निघून जातं आणि केटली एकदम आपली छान स्वच्छ होऊन जाते. तेल गरम पाण्याची सुद्धा गरज पडत नाही आपल्याला मग ती घासण्यासाठी. त्याच्यानंतर तवा घासण्यासाठी माझ्याकडे इथे असा हा दगड आहे, तर त्या दगडाने मी व्यवस्थित असा तवा जो आहे तर तो घासून घेते. त्याच्यावरचे सगळे, हा लोखंडाचा तवा असल्यामुळे याच्यावरती थोडंसं जळतात वस्तू, म्हणजे पोळी असो आपण काही बनवलं डोसा वगैरे तर ते थोडंसं जळतं. तर मग असं ते ह्या दगडाने घासलं की ते एकदम स्वच्छ होऊन जातो तवा, अगदी नव्यासारखा दिसायला लागतो आणि सगळं व्यवस्थित त्याच्यावरचं जे जळालेलं डाग वगैरे जे असतात तर ते निघून जातात. तर बघू शकता मी तुम्हाला इथे केटली दाखवते बिना गरम पाण्याची मी कशी घासून काढते. तर प्रत्येक वेळेस आपल्याकडे गरम पाणी अवेलेबल असेल अशीच गोष्ट नाही आहे, त्याच्यामुळे आपण जसं असेल तसं पटकन प्रत्येक गृहिणीला हे कामं येतच असतात, तर ती करतच असते. त्याच्यानंतर आता मी लगेच इथे सिंकसुद्धा आवरून घेते, म्हणजे भांडे घासून झाले का छान व्यवस्थित घासणी अशी स्वच्छ करून ठेवायची. तिच्यात अजिबात पाण्याचा थेंब वगैरेसुद्धा ठेवत नाही मी, जेणेकरून तिच्यात वास वगैरे काहीच येणार नाही, डास वगैरे जे आहे तर तिला होणार नाही. एकदम स्वच्छ कोरडी धुवून वाळवून पिळून मग मी तिला ठेवून देते. असं बाऊल बनवलेलं आहे मी इथे तिला ठेवण्यासाठी. आणि त्याच्यानंतर एक दुसरी घासणी जी आहे तर ती मी अशी फक्त सिंक घासण्यासाठी, नळ, त्याच्यानंतर असे ब टाईल्स वगैरे असतात आपल्या पाठीमागे लावलेल्या, तर त्या सगळ्या घासण्यासाठी यूज करत असते. आणि तीसुद्धा मी अशी छान व्यवस्थित धुवून स्वच्छ ठेवते, जेणेकरून तिच्यातसुद्धा कुठल्या प्रकारचे डास वगैरे होऊ नये. त्यानंतर असं छान त्यांना वाईप करून घेते मी. आणि हे माझं असं रोजचंच काम आहे, त्याच्यामुळे मग इतकं इथे काही अशी घाण वगैरे होत नाही. आणि वेळोवेळी मी दिवसातनं दोन वेळा तरी माझं हे असं होतच असं सकाळ संध्याकाळ, त्याच्यामुळे पूर्ण आपला कचरा जो आहे तर तो निघून जातो आणि कुठलेच असे डाग वगैरे जे आहेत तर ते टाईल्सवरती पडत नाही ते. त्यानंतर हे जे वाईप्स आहे त्याने मी असं हे छान लायटर असो, त्यानंतर सांडशी असो वगैरे सगळं व्यवस्थित पुसून घेते, जेणेकरून जे आपले पिठाचे वगैरे तेलाचे काही डाग असतील तर ते सगळे व्यवस्थित त्याने निघून जातात आणि लायटर पण आपलं खराब होत नाही. नाहीतर बऱ्याच वेळा तेल सांडून पाणी सांडून जर आपण त्याला घासून काढलं तर लायटर लगेच खराब होऊन जातं. तर अशा प्रकारे तुम्ही जर त्याला ओल्या कपड्याने थोडंसं वाईप करून घेतलं तर त्याच्यावरचे सगळे जे डाग वगैरे जे असतात ते स्वच्छ निघून जातात. त्यानंतर मी इथे वायपरने असं छान इथलं सगळं पाणी जे आहे तर ते काढून घेतलं आणि नंतरून हे सगळं एका छान कोरड्या कपड्याने पुसून घेतलं आणि ते कपडासुद्धा मी लगेचच धुवायला पिळून असं धुवायला ठेवून दिला, जेणेकरून त्याच्यातसुद्धा कुठल्याही प्रकारचा वास वगैरे येणार नाही. आणि बघू शकता हा आहे आपल्या फायनल लुक इथला सगळा, तो बेडरूम, नंतर हा आर्याचा बेडरूम, नंतरून हे किचन आणि हा आहे आपला हॉल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.